डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कृषी विभागानं कृषी संजीवनी पंधरवाड्याचे दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये प्रत्येक दिवशी एक मोहिमेवर भर देऊन कृषी संजीवनी पंधरवाडा साजरा करावायचा आहे. त्या अनुषंगानं दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तापूर्ण कृषी निविष्ठाची ओळख दिनांकाचे आयोजित मौजे चांदोरे, तालुका नांदगाव येथे नांदगाव कृषी विभागानं केलं. या पंधरवाड्याच्या अनुषंगानं कृषी विभागाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत दिंडीच्या मार्फत त्यांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी चांदोरे येथे कृषी दिंडीचे आयोजन केले होते. त्यानंतर मार्गदर्शनपर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी मालेगाव गोकुळ अहिरे साहेब यांनी कृषी निष्ठाबाबत यांनी कृषी निविष्ठाबाबत उपस्थित शेतकरी वर्गास मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थित शेतकरी यांच्या शंकांचं समाधान केलं. तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हरेश्वर सुर्वे यांनी उपस्थित पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या वेळी तालुका काँग्रेस अध्यक्ष हरेश्वर सुर्वे, चांदोरे सरपंच प्रवीण घोटेकर, शिवाजी जाधव, उपविभागीय कृषी अधिकारी मालेगाव गोकुळ अहिरे साहेब, तालुका कृषी अधिकारी एस एन गाडे, कृषी अधिकारी मधुकर नेरकर, हरिभक्तपरायण राजेंद्र काळे, मंडळ कृषी अधिकारी न्याय डोंगरी व कृषी सहाय्यक आर डी जैन, संदीप ताजनपुरे, समाधान जाधव, बालाजी हिगावर, विजय घोटेकर, अशोक महाजन, बापूराव दरगुडे, वाल्मिक चव्हाण, सुभाष ढोके, गोरखनाथ चव्हाण, प्रकाश बुचकुले, माधव धिवरे, सुनील सुर्वे, सूर्यभान भुरुक, किरण घोटेकर, निलेश चव्हाण, बापूराव सुर्वे, प्रल्हाद राठोड, राकेश चव्हाण, सुनील चव्हाण, अशोक घोटेकर, विनोद घोटेकर, अनिल सुर्वे, राजेंद्र कदम, ज्ञानेश्वर सुर्वे, निलेश जाधव खैरनार, प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS.